गुंतलेले मन वेडे तुझ्यासवे भाग चौतीस. वेदी उठून हळूहळू बाहेर आली. सगळे हॉलमध्येच बसले होते. आई, झाली का झोप? आता बरं वाटतंय? वेदने विचारलं. आज कोणीच कामावर गेलं नव्हतं. सगळे धावपळीने थकले होते. मी घरी आलो होतो. येताना बाजारातून गुलाबाचं फूल, गजरा आणला होता. एक कॅडबरी आणली होती. वेदी उठून आली. ती थोडी फ्रेश वाटत होती. विश्रांती घेतल्यामुळे चेहऱ्यावरचा थकवा थोडा नाहीसा झाला होता. वेदी येऊन सर्वांसोबत बसली. मी तिच्याजवळ गेलो. तिच्या हातात गुलाबाचं फूल दिलं, गजरा माळला तिला आणि हातात कॅडबरी घेतली आणि खाली पायावर बसत तिला म्हणालो, I love you Vedi. डोळ्यात पाणी आलं होतं. ती थोडी भावूक भावूक झाली. I love you too, Vedi म्हणत म्हणत माझ्या हातात हात देत म्हणाली. तिचा हात घट्ट पकडत मी तिला घट्ट मिठीत घेतलं. आज मला कुणाची पर्वा नव्हती. मी सर्वांसमोर तिला प्रपोज करीन सांगितलं होतं. आज आईबाबा नव्हते, पण मुलं होती ना, सुना होत्या. मनात काय म्हणतील याचा विचार मी नाही केला. खात्री होती साधनाचं माहीत नाही, पण संध्या काहीच बोलणार नाही. तिला आवडलंच असेल. सॉरी, इतका उशीर लावला मी, वेदीची मिठी घट्ट करत म्हणालो. अहो सोडा, मुलं मोठी झाली आता का असेना, पण तुम्ही माझ्यावरचं प्रेम व्यक्त केलात ना, त्यात मी खूप खुश आहे, वेदी मला थोडं ढकलत म्हणाली. तेव्हा मी बघितलं तर संध्या व्हिडिओ बनवत होती, तर वेद आमचे फोटो काढत होता. आम्ही वेगळे झालो. तशी संध्या फोन ठेवून वेदीकडे धावत आली. ओहो, गालावर लाली चढली म्हणायची. आई, खूप छान वाटलं तुम्हा दोघांना असं बघून, संध्या वेदीला खांद्यावरून हात टाकत मिठीत घेत म्हणाली. थोडा माहोल हसता खेळता झाला. असंच राहावं सगळं असंच वाटत होतं मनात. वेदी सोडून जाणार होती हे वास्तव कळल्यापासून मला हल्ली झोप येत नव्हती. अजूनपर्यंत माहीत असलं तरी कोणी सांगितलं नव्हतं. मी थोडा थोडा थकत चाललो होतो आतून. मला नक्की काय होतं हेच कळत नव्हतं. आतमधून झुरत होतो. कोणाला बोलू शकत नव्हतो. जो तो आपापल्या व्यवहारात होता. टेन्शनमुळे माझ्याकडे ब्लड प्रेशर आणि शुगर दोन्ही पाहुणे आले होते. संध्या अगदी वेळेवर करायची आमचं. थोड्याच दिवसात मी पुन्हा कामावर रुजू झालो. आता सर्व रजा संपवूनच मी कामावर हजर झालो होतो. शेवटचे पंधरा दिवस भरायचे होते. पुन्हा तोच त्रास झाला. कामात लक्ष लागत नव्हतं. सहकाऱ्यांनी भरपूर सहकार्य केलं. पंधरा दिवस असे निघून गेले. मी गो मोठा गाजावाजा न करता शांततेत निरोप घ्यायचं ठरवलं. पण सहकाऱ्यांनी माझ्यासाठी शो छोटा प्रोग्राम ठेवला होता. वेदीला घेऊन बोलावलं होतं मला.
आज वेदीला तयार व्हायला सांगितलं, पण ती नको नको म्हणत होती. मग मी तिला जास्त जबरदस्ती केली नाही. मी एकटाच गेलो. त्यांनी छान जेवणाची व्यवस्था केली होती. सर्वांनी प्रेझेंट आणि भेटवस्तू घेऊन आले होते. मग मीही मित्राला सांगून त्यांनाही काहीतरी भेट द्यायला सांगितलं. मी लवकरच तिथून घरी आलो. संध्या आज घरी थांबली होती. तिने छान तळी ओवाळून माझं स्वागत केलं. रांगोळी काढली होती. माझी नजर वेदीला शोधत होती. एव्हाना ती माझ्या स्वागताला हजर व्हायला हवी होती. मला सरप्राईज म्हणून दोघंही मुलं आज घरी होते. माझं स्वागत छान केलं. संध्या, वेदी कुठे आहे? मी आतुरतेने विचारलं. येत आहेत म्हणाल्या. आज साडी नेसून येणार म्हणाल्या. संध्याचं बोलणं ऐकून माझे डोळे साडीतल्या वेदीला बघण्यासाठी आतुरले. मी सारखा आत बघू लागलो, कारण मला धीर धरवत नव्हता. कधी एकदा वेदी येते आणि कधी एकदा मी तिला बघतो असं झालं होतं. ती अजूनही येत नव्हती. जास्तच वाट बघायला लावत होती. मी बघितलं, ती अगदी हळूहळू माझ्या जवळ येत होती. साडीत तिला बघून मला खूप बरं वाटलं. कित्येक दिवसांनी तिने साडी नेसताना बघत होतो. मोहितच्या बारशाला नेसलेली छानच दिसत होती. मोर पंखी कलरची साडी मी तिला लग्नानंतरच्या पहिल्या वाढदिवसाला दिलेली होती. कितीतरी भावना होत्या त्या साडीसोबत. मी तिला बघण्यात हरवून गेलो. ती कधी माझ्याजवळ आली कळलंही नाही. तिने जवळ येऊन मला मिठी मारली. मीही खूप भावूक झालो. वेदी, आता हवा तितका वेळ मी तुला देऊ शकतो. मी खूप खुश आहे. मी वेदीला घट्ट मिठीत घेत म्हणालो. तिची मिठी मला आज वेगळी वाटली. ती घट्ट झाली, अजून घट्ट झाली, अजून घट्ट, आणि मग अचानक सैल झाली. वेदीला मी मिठीत घेतलं होतं, पण अचानक ती ढिली पडली. तसा मी तिच्यासहित खाली बसलो. माझ्या हृदयात एक जोरात कळ आली. वाटलं मला अटॅकच आला की काय. मी घामाघूम झालो, कासावीस झालो. मला काय झालं कळलंच नाही. वेदी असा पुसटसा आवाज माझ्या तोंडून बाहेर पडला आणि मला काही कळायच्या आत मी वेदीसहित जमिनीवर कोसळलो. डोळे उघडले तेव्हा मी हॉस्पिटलमध्ये होतो. बाजूला संध्या डोळ्या पा डोळ्यात पाणी आणून बसली होती. मला शुद्धीत आलेलं बघून तिने वेदला बोलावलं. वेद बाबा शुद्धीत आले. तिने बाहेर आवाज देत वेदला बोलावून घेतलं. वेद लगेच धावत आला.
वेदी, मी त्याच्याकडे बघून म्हणालो. डोळ्यात खूप आशा होत्या ती व्यवस्थित आहे असं ऐकण्यासाठी. कान आसुसले होते. त्याने म्हणावं वेदी ठीक आहे हेच त्या क्षणी वाटत होतं. बाबा थांबा, मी डॉक्टरांना बोलावतो, तो म्हणाला आणि बाहेर गेला. पाठोपाठ संध्याही गेली. मला काही कळेना, डॉक्टरला डॉक्टरला बोलवायला दोघं का? तेवढ्यात डॉक्टर आले. त्यांनी मला चेक केलं. डॉक्टर, आमचा अजून एक पेशंट ॲडमिट आहे का? मी अधीरतेने विचारलं. काय नाव आहे? डॉक्टरांनी विचारलं. वेदी परब, मी सांगितलं. ओके, चेक करून नर्सकडे नर्सकडे सांगतो. डॉक्टर सहज बोलावे तसं बोलले आणि निघून गेले. पाठीमागून ऐकणारे संध्यावेद मात्र स्तब्ध झाले होते. ते माझ्याकडे एकदम भयभीत नजरेने बघत होते. मला कसंही करून वेदीला भेटायचं होतं. मी विटा उठायचा प्रयत्न करत होतो तसे संध्यावेद माझ्याकडे धावले. बाबा, तुम्ही आत्ताच शुद्धीत आला आहात तर आराम करा, वेद म्हणाला. संध्याने मला परत बेडवर झोपवलं आणि पुन्हा दोघं बाहेर गेले. बाबा, डॉक्टर बोलले तुम्ही घरी जाऊ शकता, तर आपण घरी जाऊया. ते दोघं पुन्हा येऊन बोलले. आता मला कळतच नव्हतं नक्की मी हॉस्पिटलमध्ये किती वेळ होतो. मला हाताला धरून ते दोघं घरी न्यायला लागले. मी किती वेळ हॉस्पिटलमध्ये होतो? मी संध्याकडे बघत विचारलं. एखादा तास झाला असेल. अचानक तुम्हाला घाम फुटला म्हणून डॉक्टरांनी लगेच सलाईन लावलं आणि त्यातून तुम्हाला इंजेक्शन देतो बोलले. आम्ही तुम्ही शुद्धीत कधी येताय याचीच वाट बघत होतो, संध्या म्हणाली. वेदी कशी आहे? ती एकदम अशी मला मिठी मारताच कोसळली, मला काहीच कळत नाही आणि मला काही झालं तेही कळलं नाही, मी म्हणालो. संध्या किंवा वेद दोघांपैकी कोणीच मला वेदी कशी आहे सांगत नव्हते. रिक्षा घराजवळ थांबली. मी वेदचा हात पकडून हळूहळू चालू लागलो तर घरात माणसं बसली होती. आज आमच्या घरात माणसं का? कधीच एवढी माणसं घरात येत नव्हती. ध्यानीमनी काहीच वाईट नसलेला मी वेदला म्हणालो, आपल्या घरी माणसं का जमली? मला बरं नाही म्हणून का? पण मी तर बरं आहे. त्यांना फोन करून तुम्ही सांगितले नाही का? मी माझ्या मनातले प्रश्न विचारत चालत होतो. वेद मात्र काहीच बोलला नाही. मला त्याची हॉस्पिटलपासूनची चुप्पी आता कुठेतरी खटकत होती. वेद, वेदी कशी आहे माझी? मी घरात पाऊल टाकणार तोच प्रश्न केला. वेद आताही काहीच बोलला नाही. मी लगेच झपझप पावलं टाकत वेदीला बघायला आत गेलो, पण ती तर नव्हती तिथे. माझं अवसान गळत चाललं असं वाटत होतं. मी बाहेर आलो.
तर वेद मला येऊन भेटला. कदाचित एवढा वेळ धीराने धरून ठेवलेला बांध फुटला होता त्याचा. बाबा, आई आपल्याला सोडून गेली, वेद म्हणाला तरी माझ्या डोक्यात चटकन शिरलंच नाही. मी वेदला बाजूला करत वेदीला ठेवलेली तिथे एक एक पाऊल टाकत हळूहळू पुढे जात होतो. पाय मनाचे जड झाले असं वाटत होते. हृदय ठोकं द्यायचं बंद थांबलं की काय असं वाटून गेलं. मी वेदीला हात लावला तर शरीर थंडगार पडलं होतं आणि ती सहज हात लावला तरी हालत होती. काय म्हणाला वेद? वेदी आपल्याला सोडून गेली? मला सोडून गेली? माझं घड्याळ तिथेच थांबलं जणू. माझी वेदी माझी राहिली नव्हती. मला टाहो पडून तिला आवाज द्यायचा होता, पण कंठ जणू साथ देत नव्हता. इतके येणारे अश्रू आज डोळ्यात येतच नव्हते, सुकले होते जणू. वेदी, कंटाळलीस का ग मला? मी मनातच बोलू शकलो, कारण आवाज बाहेर पडत नव्हता. मी जिवंत पुतळा झालो होतो. दोन्ही मुलं, दोन्ही सुना आता जोरजोरात ओरड ठोकत होते. वेद तर खूपच जोरात रडत होता, कारण त्याचा वेदीवर खूप जीव होता. त्याचं रडणं, आक्रोश मला ऐकू येत होतं, पण मला काही समजत नव्हतं. मीही ओरडून ओरडून रडू पाहत होतो, पण कंठातून हुंदका बाहेर पडत नव्हता. मला वेदीसाठी रडायचं होतं. खूप दुःख झालेलं. हृदय ठोके चुकवत होते. वेदीला पाणी पाजायचीही मला शुद्ध नव्हती. मी गलितगात्र होऊन कधी कोसळलो मलाही कळलं नाही. हे डोळे कायमचेच मिटावेत असं वाटत होतं. बघूया काय होतंय पुढे. कथा कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.